रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे सत्तेचाळीस. तेही नव्हे जे करिता काही, ध्याता ध्यायी तेही नव्हे, तेही नव्हे जे जाणवी जना, वाटे मना तेही नव्हे. त्रासमानी जे कांटाळा, अशुभ वाचाळा तेही नव्हे, तेही नव्हे जे भोवती भोवे, नागवे धावे तेही नव्हे. तुका म्हणे एकची आहे, सहजी पाहे सहज. जे काही तू कर्म करतोस ते ब्रह्मज्ञानाचे साधन नाही. जे ध्यान करतोस तेही ब्रह्म साक्षात्कारास कारण नाही. लोकांना जे ज्ञान सांगतोस तेही ब्रह्मप्राप्तीचे साधन नाही. मनाने जे संकल्प विकल्प करतोस ते ब्रह्मप्राप्तीचे साधन नाही. तू ज्याचा त्रास मानून आणि ज्याला अशुभ समजून त्याग करतोस व जो वाचाळपणा करतोस ते ब्रह्मज्ञानाचे साधन नाही. तसेच पृथ्वीच्या भोवती प्रदक्षिणा केल्याने किंवा जगात नागवे फिरल्यानेही ब्रह्म कळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ब्रह्मज्ञानाचे एकच साधन आहे, ते असे की स्वमहिमेत राहणारे ब्रह्म हरिगुरु कृपेने वृत्तिशून्य अवस्थेत आत्मत्वाने पाहावे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.